ढम म धम धम ढोल वाजे तळ तर तळ ताशा वाजे ढम म ढम ढम ढोल वाजे तर तळ ताशा वाज अशा डुंगराच्या डुंगराच्या कालात माझा बाप्पा नसे डुंगराच्या डुंगराच्या घुंगराच्या तालात माझा बाप्पानाचे धम, धम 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 ढो बोल वाजे तळकळतळ तर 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 ताशा वाजे धम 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 ढो बोल वाजे तडकळतळ तर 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 ताशा वाजे अशा घुंगराच्या घुंगराच्या तालात माझा ता ता बाप्पानाचे घुंगराच्या घुंगराच्या गुंगराच्या तालात माझ्या बाप्तानाचे पिवळकित तांबर नेसुनी भरदर शेला खांद्यावरी पिवळकित तांबर नेसुनी भरदर शेला खांद्यावरी असा गुलाल गुलाल गुलाला रंगात माझ्या बापतानाचे गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पानाचे धम धम डम धम ढोल वाजे तळकळताळताशा वाजे धम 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 ढोल वाजे तडकळता तळ तासाशा वाजे शा घुंगराच्या डुंगराच्या घुंगराच्या तालात माझ्या बाप्पानाचे घुंगराच्या ढुंगराच्या घुंगराच्या तालात माझ्या बाप्पानाचे केशरितीला शोभे शतावर आली स्वारी वाटा लाडू पेडे लाडू पेडे मोदक वाला माझा बाप्पाचे वाटा लाडू पेडे लाडू पेडे मोदक वाला माझा बाप्पानाचे ढम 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 ढोल वाजे करत तासा वाजे ढम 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 ढोल वाजे करतळ तासा वाज शंभराच्या डुंगराच्या डुंगराच्या तालात माझ्या बाप्पानाचे डुंगराच्या डुंगराच्या गुंगराच्या तालात माझ्या बाप्पानाचे गणेशाच्या चतुर्थी आली घर घरी गणेशाच्या चतुर्थी आली घर घरी गजर भजनाचा आरतीच्या सूरात माझ्या बाप्पानाचे बदनाचा आरतीच्या सूरात माझ्या बाप्पाचे ढम म ढम ढम ढोल वाजे ताशा वाजे धम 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 ढम ढोल वाजे त, -त, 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 -त ताशा वाजे वशा धुणाचा डुंगराच्या डुंगराच्या तालात माझा बाप्पानाचे डुंगराच्या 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 तालात माझा बाप्पानाचे डोंगराच्या डुंगराच्या डुंगराच्या तालात माझ्या बाप्पानाचे